नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्राचीन भारतातील कर वसुलीची पद्धत या घटकावर माहिती बघणार आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, एन ई पी नुसार सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत येणाऱ्या सर्व कॉलेजमध्ये बीकॉम फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांसाठी I K S अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम हा विषय ॲड करण्यात आला आहे आणि आपण या विषयावरील सर्व नोट्स विद्यापीठाच्या अभ्यासक्रमानुसार त्याचे व्हिडिओ लेक्चर आपण घेत आहोत. तर आज हा आपला शेवटचा व्हिडिओ लेक्चर आहे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमानुसार. तसा हा विषय खूप मोठा आहे, पण आपल्याला अभ्यासक्रमासाठी जेवढे कंटेंट, जेवढे घटक महत्त्वाचे होते त्या सर्व घटकावर आपण एक एक व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. तर आज आपला हा शेवटचा आणि आठवा व्हिडिओ लेक्चर आहे. यापूर्वी आपण एकूण सात व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय अशा प्रकारचा हा महत्त्वाचा घटक आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे प्राचीन भारतातील कर वसुलीच्या पद्धती. हा बघा मित्रांनो, सोलापूर विद्यापीठाचा हा अभ्यासक्रम आहे बीकॉम फर्स्ट इयरसाठी सेमिस्टर फर्स्ट I K S मध्ये आपल्याला हा विषय दिलेला आहे एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम. त्यामध्ये हा आपला सेकंड टॉपिक आहे. फर्स्ट टॉपिकचे व्हिडिओ एकूण पहिले चार व्हिडिओ हे फर्स्ट टॉपिकसाठी आहेत आणि पुढचे चार व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ नंबर पाच ते आठ हे सेकंड टॉपिकसाठी आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मेथड्स ऑफ टॅक्स कलेक्शन या विषय या घटकावर माहिती बघणार आहे. बघा मित्रांनो, प्राचीन भारतातील कर वसुलीची पद्धती यावर तुम्हाला पेपरला क्वेश्चन येऊ शकतो. प्राचीन भारतातील कर वसुलीच्या पद्धती स्पष्ट करा, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. भारतातील कर प्रणाली ही अत्यंत नियोजनबद्ध, न्याय स्वरूपाची आणि लोकाभिमुख अशी होती. म्हणजेच काय, लोकांचं हित साधणारी, लोकांचं कल्याण करणारी अशा प्रकारची ही कर व्यवस्था होती. कर वसुलीची प्रक्रिया केवळ फक्त महसूल गोळा करणे एवढ्यासाठीच मर्यादित नव्हतं, तर राज्य संघटन, न्याय व्यवस्था आणि जनकल्याणाशी संबंधित अशा प्रकारची ही कर व्यवस्था होती.
कर गोळा करून त्या माध्यमातून लोकांचं कल्याण करणं, लोकांचं हित साधणं हे त्यामागे मुख्य उद्देश होता. उदाहरणार्थ त्या प्रजेतील लोकांना संरक्षण देणं, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या दळणवळणाच्या सोयी पुरवणं, लाईट, त्याचबरोबर रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा, शिक्षण सुविधा अशा प्रकारच्या सर्व सुविधा त्या माध्यमातून देण्याचं कार्य या प्राचीन भारतामध्ये होत असायचा. कौटिल्याच्या अर्थशास्त्रात आणि मनुस्मृतीत कर वसुलीच्या विविध पद्धतींचं सविस्तर उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. चला तर मग आता आपण बघूया प्राचीन भारतातील कर वसुलीच्या काही प्रमुख पद्धती. त्यामध्ये बघा मित्रांनो, पहिली पद्धत आहे थेट वसुली. कर हा थेट राज्याच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून थेट गोळा करण्यात यायचा. हा एक पद्धत आहे. म्हणजेच काय, जी जे काही अधिकारी नेमणूक केले आहेत त्या अधिकाऱ्यामार्फत त्या अधिकाऱ्यांच्या वतीनं लोकांकडून पैसा गोळा केला जायचा. म्हणजे कराच्या माध्यमातून पैसा गोळा करण्याचा अर्थ महसूल किंवा कर या माध्यमातून ती रक्कम गोळा करण्यात यायची. पुढे बघा, समाहर्ता. लक्षात ठेवा, समाहर्ता हा प्रमुख महसूल अधिकारी म्हणून काम करायचा, ज्याचे काम कर गोळा करणे आणि त्याची नोंद ठेवणे हे त्याचे मुख्य कार्य होते. समाहर्ता म्हणजे काय, प्रमुख महसूल अधिकारी, त्याचं काम कर गोळा करणं आणि त्याची नोंद ठेवणं. अधिकारी वर्गामध्ये समाहर्ता म्हणजे महसूल मंत्री, संहर्ता वसुली अधिकारी, लेखपाल, कारकून, नोंदवही ठेवणारा अशा प्रकारच्या लोकांचा त्यामध्ये समावेश असायचा. कर वसुली ही न्याय व विनयशील अशा पद्धतीने करावी असा कौटिल्याचा आदेश होता. बघा मित्रांनो, कर करत असताना, कर वसूल करत असताना अगदी न्याय स्वरूपाची आणि विनयशील अशा पद्धतीने लोकांकडून कर वसूल करावा हे आपल्याला कौटिल्याने त्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूयात. बघा मित्रांनो, दुसरी पद्धत आहे कृषी कर वसुली. प्राचीन भारत हा कृषी प्रधान देश होता. बघा मित्रांनो, कृषी प्रधान देश म्हणजे काय, तर शेतीवर आधारित असलेली लोक किंवा शेतीवर आधारित असलेला प्रदेश, म्हणजे शेतीच्या उत्पन्नातून जास्तीत जास्त आपल्या आर्थिक गरजा भागवणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. बघा मित्रांनो, तर कृषीप्रधान देश असल्यामुळं भूमिकर हा त्या काळी मुख्य महसूल स्रोत होता. म्हणजे या माध्यमातून सगळ्यात जास्त त्यांना महसूल मिळत होता. शेतकऱ्यांच्या उत्पन्नानुसार ठराविक टक्केवारी, जसं की सहावा भाग किंवा चौथा भाग, आपल्या उत्पन्नाच्या सहावा भाग किंवा चौथा भाग त्या ठिकाणी कर म्हणून घ्यायचे. काही प्रदेशामध्ये कर धान्यात तर काही ठिकाणी रोख स्वरूपात वसूल केला जाईल. म्हणजे काही ठिकाणी रोख रक्कम न देता धान्य जरी दिले तरी पण तो कर म्हणून स्वीकारला जात होता, तर काही ठिकाणी रोख स्वरूपामध्ये रक्कम घेतली जायची. जमिनीच्या मोजमापानुसार बघा, जमिनीच्या मोजमापानुसार त्या ठिकाणी कर वसूल केला जायचा. म्हणजे ज्याच्याकडे जेवढी जमीन आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणी अ, जमीन जमिनीच्या मोजमापानुसार त्या ठिकाणी कर गोळा करायचा. ही पद्धत पुढे मुघल काळातील तोडरमल पद्धतीची पूर्वरूप होती. म्हणजे मुघल काळामध्ये तोडरमल ही पद्धत वापरली जायची. त्यानंतर पुढे बघा, पुढची पद्धत बघा, तिसरी पद्धत अप्रत्यक्ष कर वसुली. व्यापारी, कारागीर आणि उत्पादनकर्त्याकडून शुल्क, सीमा शुल्क आणि उत्पादन कर या स्वरूपाचा कर घेतला जायचा. जे काही व्यापारी वर्ग आहे, कारागीर आहेत, हस्तकला आहे, अशा प्रकारच्या उत्पादनकर्त्याकडून शुल्क, सीमा शुल्क किंवा उत्पादन कर हे त्यांच्याकडून घेतले जायचे. व्यापाऱ्यांना त्यांच्या वस्तूवर टोल, व्यापार कर किंवा सीमा शुल्क भरावे लागत होते. शुल्काध्यक्ष हा अधिकारी या करांच्या वसुलीसाठी जबाबदार राहायचा. बघा मित्रांनो, अशा प्रकारचं कर गोळा करण्यासाठी शुल्काध्यक्ष या अधिकाऱ्याची नेमणूक केली जायची आणि तो त्या ठिकाणी जबाबदार म्हणून काम करायचा. त्यानंतर पुढची पद्धत आहे बघा मित्रांनो, ठराविक नोंद आणि लेखा पद्धती. ठराविक नोंदणी लेखा पद्धती. सर्व करांची व्यवस्थित नोंदवही ठेवली जायची. अधिकारी वर्गाला लेखा परीक्षणाची जबाबदारी असायची. अर्थशास्त्रामध्ये कर वसुलीची संपूर्ण लेखा पद्धती हे वर्णन केली आहे. प्रत्येक वसुली, खर्च आणि शिल्लक यांची व्यवस्थित नोंदी ठेवल्या जायच्या. भ्रष्टाचार आणि अनियमितता रोखण्यासाठी अधिकारी बदलण्याची व तपासण्याची पद्धत देखील त्या काळामध्ये अस्तित्वात होती. बघा मित्रांनो, खूप छान सांगितलं आपल्याला या ठिकाणी.
ठराविक नोंद आणि लेखा पद्धती. आजही ज्या पद्धतीने लेखापरीक्षण केले जाते, लेखा कर्मच्या नोंदी ठेवल्या जातात, ते अगदी पूर्वीच्या काळापासून आपल्याला ते पाहायला मिळतात. म्हणजे प्रत्येक अधिकारी वर्गाला त्या ठिकाणी लेखा परीक्षणाची जबाबदारी दिली जायची व त्याचबरोबर प्रत्येक वसुली, खर्च आणि शिल्लक यामध्ये देखील अगदी व्यवस्थित तपासणी त्या ठिकाणी केलेली असायची. आणि त्याचबरोबर भ्रष्टाचार रोखण्यासाठी अधिकारी बदल बदलण्याची पद्धत ही देखील त्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळत होती. त्यानंतर पुढे बघूयात ग्राम पातळीवर वसुली. बघा मित्रांनो, पुढची पद्धत आहे ग्राम पातळीवरील वसुली. कर वसुली स्थानिक पातळीवर केली जात असे. ग्रामिक, पटेल, कुलकर्णी किंवा मुखिया हे स्थानिक अधिकारी कर गोळा करून राजकोषामध्ये जमा करत असायचे. बघा मित्रांनो, ग्राम पातळीवर ग्रामिक, पटेल, कुलकर्णी किंवा त्या गावचा मुखिया हे स्थानिक अधिकारी कर गोळा करून राजकोषामध्ये ती रक्कम जमा करत होते. या पद्धतीमुळे प्रशासन जनतेच्या अधिक जवळ राहिले. म्हणजेच काय, गावातील एखादा प्रमुख व्यक्ती कर गोळा करून तो राजकोषामध्ये डायरेक्ट जाऊन जमा करणार. मग या पद्धतीमुळे प्रशासन हे जनतेच्या अधिक जवळचे आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढची पद्धत आहे बघा मित्रांनो, कर वसुलीचा काळ आणि पद्धत. कर वसुली प्रामुख्याने पीक कापणीनंतर केले जाईल. साहजिकच आहे मित्रांनो, पीक कापणीनंतर त्याची विक्री वगैरे केल्यानंतर जी काय उत्पन्न मिळेल त्या उत्पन्नावर त्या ठिकाणी कर आकारणं हे अतिशय उपयुक्त अशी पद्धत होती. काही वेळा कर हा त्रैमासिक म्हणजे तीन महिन्यांनी एकदा किंवा वार्षिक किंवा वर्षातून एकदा किंवा सहामाही सहा महिन्यातून एकदा अशा प्रकारे कर त्या ठिकाणी गोळा केला जायचा. कौटिल्य म्हणतात बघा, राजा मधमाशीप्रमाणे कर गोळा करावा, फुलाचं मध घ्यावा पण त्याला इजा पोचू नये. हे वाक्य अतिशय सुंदर आहे. आपण पेपरला हे वाक्य लिहू शकता, व्यवस्थित लिहून त्याला अंडरलाईन वगैरे तुम्ही करू शकता, व्यवस्थित त्याला डार्क मध्ये लिहून अंडरलाईन वगैरे तुम्ही करू शकता. कौटिल्य म्हणतात की राजा हा मधमाशीप्रमाणे कर गोळा करावा, फुलाचं मध घ्यावा पण त्याला इजा पोहोचू नये. म्हणजेच काय, जनतेकडून कर घेत असताना त्यांना कोणत्या प्रकारचं इजा होणार नाही, आर्थिक नुकसान होणार नाही, आर्थिक फटका बसणार नाही, याची देखील दखल त्या ठिकाणी घेतली जावी, अशा प्रकारची ही व्यवस्था होती. म्हणजेच कर वसुलीने जनतेवर जास्त भार पडू नये. बघा मित्रांनो, किती सुंदर विचार आहे. तर अशा पद्धतीने कर गोळा करण्यात यावे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, करमाफी आणि सवलती. दुष्काळ, पूर, युद्ध किंवा आजार, महामारी, जसं की आपल्याकडे एकदा मागं कोविड सारखी महामारी आली होती, तर अशा प्रकारचे आजार बघा मित्रांनो, दुष्काळ, पूर, युद्ध किंवा आजार यासारख्या आपत्तीच्या काळामध्ये कर वसुली करण्यासाठी थांबवलं जात होतं. धर्म, शिक्षण धर्म शिक्षण संस्था, सामाजिक सेवा करणाऱ्या व्यक्तींना करामधून सूट मिळत होतं. यामुळे प्रशासनामध्ये मानवी मूल्यांना जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. बघा मित्रांनो, जो कोणी सामाजिक सेवा करत असेल, शिक्षण संस्था, त्याचबरोबर धर्माविषयी काम करत असेल, तर अशा व्यक्तींना या करामधून सूट दिलेलं असायचं. त्यानंतर पुढची पद्धत आहे बघा, संरक्षण वसुली. काही कर हा विशेषतः राज्य संरक्षणासाठी वापरले जात होते किंवा काही कर फक्त हे राज्य संरक्षणासाठी म्हणून त्यांच्याकडून वसूल केले जायचे. उदाहरणार्थ सीमा भागातील प्रजेला सुरक्षा दिल्यास बदल्यात थोडा कर त्या ठिकाणी त्यांच्याकडून घेतला जायचा. त्याचबरोबर पुढची एक शेवटची पद्धत आहे कर वसुलीची, पारदर्शकता आणि जनहित. कर रक्कम सार्वजनिक कल्याणासाठी वापरलं जात होतं, जसं की रस्ते, सिंचन, शिक्षण आणि मंदिर बांधकामे. कर वसुली पारदर्शक ठेवण्यासाठी नोंदी व तपासणी प्रणाली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे जेणेकरून थोडक्यात काय, कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये अशा पद्धतीची ही त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून दिले होते. म्हणजेच काय, सर्व गोष्टी ह्या पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात यासाठी पूर्णपणे प्रयत्न प्रयत्न केले जायचे. बघा मित्रांनो, प्राचीन भारतातील कर वसुलीची पद्धती ही न्याय, समता आणि जनकल्याणाच्या तत्वावर आधारित होती. म्हणजे जनतेचं कल्याण करणं या तत्वावर ते आधारित होती. ती फक्त महसूल गोळा करण्याची यंत्रणा नव्हती, तर राजधर्म आणि प्रजाहित यांचा समतोल राखणारी अशा प्रकारची व्यवस्था होती. त्यामध्ये कौटिल्याचे तत्व आजही आपल्याला लागू पडते. राजा कर घेतो तेव्हा तो प्रजाला त्रास देत नाही, कारण तो कर राज्याच्या संरक्षणासाठी आणि लोककल्याणासाठी असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये प्राचीन भारतातील कर वसुलीच्या पद्धती याविषयी माहिती बघितली.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या जास्तीत जास्त BCom भाग एक मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर My Commerce Lab या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून सर्व अपडेट्स, सर्व माहिती, सर्व नोटिफिकेशन, सर्व अभ्यासक्रम, वाणिज्य विभागाशी संबंधित जी काही माहिती आहे ती सर्व माहिती आपल्याला या टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळेल. व त्याचबरोबर My Commerce Lab या नावाने आपलं इन्स्टा पेज आहे, तिथेही तुम्ही फॉलो करू शकता, जेणेकरून सर्व प्रकारचे नोटिफिकेशन आपल्याला आपल्यापर्यंत अगदी वेळेमध्ये पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना आता नमस्कार.